जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास आठवा आदिदैविक ताप निरूपण नाम. श्रीराम समर्थ. मागा बोलिला आध्यात्मिक, त्या उपरी आदिभौतिक, आता बोलिजेल आदिदैविक, सावध ऐका.
श्लोक. शुभाशुभेन कर्मणा देहांते यमयातना स्वर्गनरकादि भोक्तव्यमिंद चैवादिदैविकम. अर्थ, जन्मभर केलेल्या शुभाशुभ कर्मानुसार मनुष्याला मृत्यूनंतर ज्या यमयातना, स्वर्ग नरकादी नाना भोग भोगावे लागतात त्याचे नाव निश्चितच आदिदैविक ताप होय. शुभाशुभ कर्माने जना देहांती यमयातना स्वर्ग नरक भोग नाना या नाव आदिदैविक. नाना दोष नाना पातके मदांधपणे अविवेके केली परिते दुःखदायके यमयातना भोगविती. अंगबळे द्रव्यबळे मनुष्यबळे राजबळे नाना सामर्थ्याचे निबळे अकृत्य करीती. नीती सांडुनिया तत्वता करू नये तेची करिता एम यातना भोगिता जीव जाये. डोळे झाकून स्वार्थ बुद्धी नाना अभिलाष कुबुद्धी वृत्ती भूमी सीमा सांधी द्रव्यदारा पदार्थ. मातलेपणे उन्मत्त जीवघात कुटुंबघात अप्रमाण क्रिया करीत म्हणून यमयातना. मर्यादा सांडूनी चालती ग्रामादंडी ग्रामाधिपती देशादंडी देशाधिपती नीतिन्याय सांडिता. देशाधिपतीस दंडिता राओ रायास दंडिता देवो राजा न करिता नीतिन्यायो म्हणून यमयातना. अनीतीने स्वार्थ पाहे राजा पापी होऊन राहे राज्या अंती नरक आहे म्हणूनिया. राजा सांडिता राजनीती तयास यम गांजिती एम नीती सांडिता धावती देवगण. ऐसी मर्यादा लाविली देवे म्हणून नीतीने वर्तावे नीती न्याय सांडिता भोगावे यमयातनेसी. देवे प्रेरिले यम म्हणून आदिदैविक नाम तृतीय ताप दुर्गम यमयातनेचा. एमदंड एमयातना शास्त्री बोलिले प्रकार नाना तो भोग कदापि चुकेना या नाव आदिदैविक. एम यातनेचे खेद शास्त्री बोलिले विशद शरीरी घालून अप्रमाद नाना प्रकारे.
पापपुण्याची शरीरे स्वर्गी असती कळीवरे, त्यात घालून नाना प्रकारे पापपुण्य भोगविती. नाना पुण्ये नाना विळास, नाना दोषे यातना कर्कश, शास्त्री बोलिले अविश्वास मानूच नये. वेदाज्ञेने ना चालती, हरिभक्ती न करीती, त्यास यम यातना करीती, या नाव आदिदैविक. अक्षोभ नरकी उदंड जीव, जुनाट किडे करीती रौरव, बांधून टाकीती हात पाव, या नाव आदिदैविक. उदंड पैस लहान मुख, कुंभाकार कुंड एक, दुर्गंधी उकाडा कुंभपाक, या नाव आदिदैविक. तप्त भूमिका ताविती, जळत स्तंभ पोटाळविती, नाना सांडस लाविती, या नाव आदिदैविक. यमदंडाचे उदंड मार, यातनेची सामग्री अपार, भोग भोगिती पापी नर, या नाव आदिदैविक. पृथ्वीमध्ये मार नाना, त्याहून कठीण यम यातना, मारिता उसंतची असेना, या नाव आदिदैविक. चौघे चौकडे ओढिती, एकटे झोकून पाडिती, तानिती मारिती ओढून नेती, या नाव आदिदैविक. उठवेना बैसवेना रडवेना पडवेना, यातनेवरी यातना, या नाव आदिदैविक. आक्रंदे रडे आणि फुंजे, धकाधकीने निर्बुजे, झुरझुरो पंजर होऊन झिजे, या नाव आदिदैविक. कर्कश वचने कर्कश मार, यातनेचे नाना प्रकार, त्रास पावती दोषी नर, या नाव आदिदैविक. मागा बोलिला राजदंड, त्याहून यमदंड उदंड, तेथील यातना प्रचंड भीमरूप दारुण. आध्यात्मिक आदिभौतिक, त्याहून विशेष आदिदैविक, अल्पसंकेते काही एक कळावया बोलिले. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे आदिदैविक ताप निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.